जय श्री मार्तंड. आजचा मार्तंड विजय अध्याय 32 आपल्याला शिकवतो, श्रद्धा, संयम आणि प्रभूंवर पूर्ण विश्वास ठेवा. जीवनातील प्रत्येक अडचण ही सोपी होते. चला तर मग या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय 32वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जयाजी प्रताप दिनकरा, जय जयाजी मणिमल्ल दर्पहर, जय जयाजी पापसहारा, उदारधीरा जगद्गुरु. या अध्यायी प्रश्न सुंदर, देवाच्या नैवेद्याचा विचार, सिद्धान्न करावे साचार, तैसेच परमान्न करवाया क्रम सांगितसे. दीप लावावयाचा प्रकार, कावडी घालाव्या देवावर, दवना प्रिय देवास फार, याचे महात्म्य निवेदू. तांबूल त्रयोदश गुण, याचे सांगेन प्रमाण, नवरसे करावे कीर्तन, ते नवरस निवेदू. क्षेत्र प्रदक्षिणेचे फळ, मुंग्यास साखर घालावी प्रबळ, अनाथांचं अन्न घातल्याचे फळ यथामती निवेदू. क्षेत्र प्रदक्षिणेचे फळ, मुंग्यास साखर घालावी प्रबळ, अनाथांचं अन्न घातल्याचे फळ यथामती निवेदू. उदकदानाची फलश्रुती सांगावया कोणाची शक्ती, दध्योदन घालिता ब्राह्मणांप्रती देवास आनंद होत असे. या अध्यायी 13 प्रश्न, त्यांचे वर्णू महिमान, ऐकता संतोषती भाविक जन, खणा सरुची सदा असे. मार्गशीर्ष मासी चित्रान्न, मुख्य केशर शर्करा आदोन, अभावे वृत्तांकादन, त्याच्या अभावे खिचडी, घृत विपुल वाढावे, देव ब्राह्मणांस संतुष्ट करावे. ऐसे एक एक मास बरवे घृत करावे भक्तियुक्त. एक मास अनुकूल नसलियासी अष्टमी आणि पौर्णिमेसी, तैशीच कृष्ण चतुर्दशी 3 दिवस नेमे साधावे. पौषमासी तीळ लावून भाकरी कराव्या सूक्ष्म विस्तीर्ण, वरी नवनीत विपुल ठेवून श्रीस नैवेद्य समर्पिजे. तिळाचे पदार्थ जे होतील ते सायाचे करावे दुर्बळे, कंदर्पाचे पदार्थ निर्मळ करुनी ब्राह्मण तोषविजे. माघमासी पुरण घालून पोळ्या कराव्या सूक्ष्म विस्तीर्ण, परमान्न करावे दुग्ध खसखशी करून, परमभक्ती करोनिया. ऐसा नैवेद्य करून तोषवावा म्हाळसा रमन, संतुष्ट करावे देव ब्राह्मण, परम विनवी होऊनिया. फाल्गुन मासी माशान्नाचे वटक, दधी असावे आंबट साजूक, तिळवडे पर्पटक, अवांतरन्ने करावी. ऐसी नैवेद्य सिद्ध करून श्रीस समर्पण भक्ती करोनी, तोषवावे द्विजा लागून अति नम्र होऊनिया. चैत्र वैशाख 2 मास दध्योदन घालावे ब्राह्मणांस, दध्योदन पूजा बांधावी देवास, परमभक्ती करोनिया. जळे सुवासिक करून अर्पावी द्विजा लागून, तेने तोषे म्हाळसा रमण निश्चयसी जाणीजे. ज्येष्ठ मासी आंब्याचा रस काढून देवास नैवेद्य दाखवावा भक्ती करून. द्विजास घालावे भोजन मार्तंड स्वरूप जाणूनी. आषाढ मासी सिद्धान्न करुनी नैवेद्य समर्पण. श्रावण मासी जिलबी मांडे करून नैवेद्य श्रीस अर्पावे. भाद्रपद मासी पुरणाचे मोदक, बुंदीचे लाडू अनेक अनेक करुनी तोषविजे म्हाळसा नायक अतियज्ञ करोनिया. अश्विन मासी पै लावून केशर कस्तुरी लवंग वेलदोडे मिश्र करून तारफेनी आदी पक्वान्न करुनी नैवेद्य समर्पण स्वामी लागी करावा. अधिक मासी अनारसे करून दान द्यावे द्विजा लागून श्रीस नैवेद्य अर्पण परमभक्तीने करावा. अनुकूल असलियास एक मास, अनुकूल नसलियासी 3 दिवस, त्याचे अभावे एक दिवस, यास अंतर करू नये. सिद्धान्न करायचा प्रकार. दूध असावे 21 शेर, वरकड द्रव्य वजन ढबू पैसे भार, डाळ मुगाची 8 पैसे भार, 16 पैसे भार तांदूळ जाणीजे, गूळ 4 पैसे भार, जिरे वजन पैसा भर, तूप 4 पैसे भार, पैसा भार लवंग जाणीजे, मिरे अर्धा पैसा भार. हे सिद्धान्न असे साचार, श्री सप्रिय असे फार, निश्चयसी जाणीजे. परमान्न गोधून कांडून सुंदर खीर करावी साचार. आत खसखशीचे दूध शेरास शेर शोधून आत टाकीतसे. खोबरे शेरास पावशेर, गूळ शेरास अच्छेर, लवंग वेलदोडे पैसा भार मेळवून परमान्न कीजे. दीप लावण्याचा प्रकार. पूजा काळी दीप प्रफुल्लित करुनी लावावे घृतांत, घृता अभावे तेलात, आसमांत भागी लाविजे. दीप असावे सुवर्णाचे, त्यात अभावे रजताचे, त्याच अभावे पितळेचे अतियज्ञ करावे. 24 दीपांचे प्रमाण अथवा 12 असावे निदान, त्यांच्या अभावे 4 जाण, यास उणे असू नये. दीप लावल्याची फळश्रुती वर्णावया कोणाची शक्ती. दीपे करोनी संतोषी म्हाळसापती होत असे निश्चये. भागीरथीच्या कावडी थोर नेऊनी घालती रामेश्वरा, ऐशा 12 कावडी दुर्धर करता पावे राज्य देहांती. पहा हा जयाद्री पर्वतावर नांदत असे म्हाळसावर, याजवर कऱ्हेचे उदक घालती नर ते पदमपद पावती. इहलोकी सुख भोगून अंती पावती कैलास भुवन. भुक्ती मुक्तीदायक हे अभिधान जगी सत्य मिरवतसे.
कावडी घालायचा नेम, जे व्रत आचरती नर उत्तम, सकाम अथवा निष्काम आचरता फळप्राप्ती होतसे. ब्रह्मचर्य व्रत दुर्धर धरुनी आचरती जे नर, मौन असावे निरंतर, उदक देवावर पडेती. प्रातकाळी उठोन करावे पादमुख प्रक्षाळन, नमन कावडीस करून स्कंधावर घ्यावी बहु संभ्रमे. ब्रह्मकमंडुल तीरी जावे गंगेस भावे नमावे, या मंत्रे करून स्तवावे स्नान करती यदाविधी. मंत्र भागीरथी नलिनी सीता मालती च मलापहा. नित्यनेम सारून कावडी कुंभ भरून मग करावे कावडीचे पूजन, प्रार्थून स्कंदी धारण कीजे. देवालयी येऊन त्वरित साष्टांग नमावा म्हाळसाकांत, पूजेचा समय लक्षित बैसावे मौने जाणीजे. पूजा काळी उठून सत्वर उदक घालावे देवावर, पूजून लिंगावर भंडार उधळण करावे आनंदे. मग देवालया बाहेर येऊन साक्षी विनायकास करावे नमन, पूजून सांगावे कावड झाली म्हणून, प्रार्थुनी साक्ष ठेविजे. ऐशा सहस्र कावडीचा नेम जे आचरती नर उत्तम, त्यांचे सफळ होती काम, संशय किमपी असेना. सकाम करीती कार्यसिद्धी होत, निष्काम करिता परत्र प्राप्त. जे जे इच्छती मनात ते पूर्वी म्हाळसापती. देवनामे शिवाचा गण विनयी होऊनी करी नमन, त्याचे अंतकरण शुद्ध पाहून शिव प्रसन्न झाला असे. म्हणे वर माग मजप्रती, इच्छा असेल तुझे चित्ती, ते मी देईल तुझ निश्चिती, निसंशय जाणीजे. देव बोले जोडून कर, म्हणे मी तुमचा किंकर, मज काही उणे नसे साचार, परिमनी माझ्या एक वसे. हे धतुर पुष्प सुगंधरहित, मस्तकी मिरवे सदोदित, तरी माझ्या ठाई सुगंध बहत, आसोनी मस्तकी वसावे. शिव म्हणे औषधी होई, सुगंध असो तुझे ठाई, मज प्रिय होशील निश्चयी, त्रैलोक्यात मान्य. देवगणास वर होता, औषधी झाला क्षण न लागता, शिवे मस्तकी धारण करता सर्वास मान्य झालासे. ते दिवसापासून दवना वाहवी देवास नेऊन, तुळसी बेल याहून प्रिय असे स्वामींसी. दवना ओला कोमळ तेने पूजिजे जास्वनीळ, नसलिया वाळला विपुल होऊन मार्तंड तोषविजे. नागवेलीची पाने सुंदर, सुपारी उत्तम वाळागर, चुना शुभ्र परम तीव्र खदीर, हे चार गुण जाणीजे. लवंग वेलदोडे जायफळ, जायपत्री बदाम सुवर्ण निर्मळ, केशर कस्तुरी कर्पूर सोज्वळ, ऐसे त्रयोदश गुण जाणीजे. कीर्तनाचे ठाई आनंद भरित, नवरस होतात सत्य, या वाचुनी रंग कथेत होत नस जाणीजे. गोपी विलास वर्णन हाची शृंगार प्रमाण, गोपी विलापन वर्णन हाची करून जाणीजे. रामायण भारतीचे युद्ध दारुण, भयानक बोलावे गर्जून, निर्भिष्ट अमर्याद न करावे भाषण, अद्भुत असभाग्य. शांती म्हणजे वैराग्यशीळ, परमार्थ बोलावे निर्मळ, ज्यामध्ये दया प्रबळ, याचे नाव शांती जाणीजे. ऐसे नवरसयुक्त कीर्तन जे करती भक्तजन, तेने तोषे म्हाळसा रमन, मनी मल्लांतक उदार जो. क्षेत्र प्रदक्षिणेचा नेम जे नर करती उत्तम, त्यांचे सफळ होती काम निसंदेह जाणीजे. प्रातस्नान नेम सारून, स्वगृहींचे देवास करुनी नमन, साखर सोजी घृत मेळवून पात्रा माझी घेईजे. मग ग्रामाबाहेर येऊन धरुनी मौन, वाटेस काळ्या मुंग्या पाहून, साखर सोजी मुंग्यास घालून नमन करावे निज भावे. मुंग्या जे भक्षिती कन, ते तके घडे ब्राह्मण भोजन. तांबड्या मुंग्यास घालिता जाण, क्षत्रिय भोजन होतसे. ऐसे नित्य नेमयुक्त षण्मास करील भक्तियुक्त, त्याचे जन्मांतरीचे दोष समस्त भस्म होती निसंदेह. जे जे इच्छित मनात ते ते देईल म्हाळसाकांत. अनालस्मी करावे हे व्रत, परमभक्ती करोनिया. अनाथास घालिता अन्न किंवा करता वस्त्रदान, त्यांचे वर्णावया पुण्य कोण समर्थ असे. अनाथांचे चिन्ह कसे ओळखावयास सांगत असे. वस्त्रहीन कळा शरीरी नसे, परिकर्मनिष्ठ व्रते सदा. पूर्वकर्म विपाके करून समयास न मिळावे अन्न. वस्त्रास ग्रंथीचे प्रमाण संख्या कोण करू शके. ऐसे सत्पात्र दृष्टी पडता करुणा उपजीवी चित्ता, श्रद्धे करून त्यास अन्न घालिता म्हाळसाकांत संतोषे. त्यांची पुण्याची संख्या जाण करू न शके विधाता आपण. या लागी अनाथास अन्न आधी घालावे भक्तियुक्त. माघवद्य चतुर्दशी पासून वैशाख वद्य अमावस्याप्रमाण शीतळ उदके पंचवदन गळती धरुनी तोषविजे. कर्पूर वाळा सुगंधित उदक उडवावे श्रद्धायुक्त, ब्राह्मणास द्यावे आदरे बहुत, तेने म्हाळसाकांत संतोषे. मार्ग पाहावा दूर बहुत, मार्गस्थ होती तृषाक्रांत, ते स्थळ आणावे लक्षात, तेथे जलाशय करावी. हे नसलिया अनुकूल तरी उदकाचे पोहे घालावी निर्मळ. मार्गस्थ ब्राह्मण आदी चांडाळ उदक देऊन तोषविजे. उदक दानाचे पुण्य किती हे वर्णावयाची कोणा शक्ती, याचे इतिहासाचे ग्रंथी लिहिला ग्रंथ वाढे. दधी पूजा दधी असावे सघन, बारीक तांदळाचे ओदन माझी भांडार घालून लिंगाच्छादन करावे. वरी गंध अक्षदा बेल कोमल तुळसी दवना एक कमळ वरी भंडार वाहावा विपुल. नैवेद्य दध्योदनाचा दाखविजे. सुगंधी उदक अर्पावे. कर्पूर आरती ओवाळावे. मंत्र पुष्पांजली वाहून तोषवावे. परम विनवी होऊनिया. हा विधी चैत्रमासी करावा. एक मासपर्यंत जाणावा. निदान एक दिवशी आचरावा. परमभक्तियुक्त होऊनी ब्राह्मणास उत्तम आसनी बैसून भावे करावे पाद प्रक्षाळन. सुगंध गंध अंगास लावून पुष्पमाळा कंठी घालीजे. तैसेच सुवासिनींचे पूजन, हळद कुंकुम करावे, गंध चर्चन, भांगी गुलाल भरून आनंदाते पावन विजे. उत्तम अन्न निर्मावी, मुख्य दध्योदन आदी असावी. भोजना करता प्रार्थवावी द्विज सुवासिनी प्रीती. शीतल उदक सुगंधित ब्राह्मणास देऊनी करावे तृप्त. तांबूल दक्षिणा देऊन आनंद भरित उभयतांस ओळविजे. तेथे भावना ठेवावी, मार्तंड म्हाळसा घ्यावी. येणे तोष मल्लमर्दन भैरवी सुरा असुरा वंद्यज. ऐसा 13 प्रश्न निवेदिले, याहून प्रश्न राहिले ते पुढील अध्यायी वाहिले, यथामधी निवेदू. श्रीमद बाजी चरणारविंदी भ्रमर लक्ष्मी नारायणाचा कुमर अभिधान असे गंगाधर उपनाम कमळाकर जाणीजे. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसो प्रेमळ भक्त 32वा अध्याय गोड हा. श्री मार्तंड भैरवार्पणमस्तू. अशा प्रकारे मार्तंड विजय आख्यान 32 आपल्याला शिकवतो की श्रद्धा ठेवणारा भक्त कधीही निराश होत नाही. जय श्री मार्तंड. जर आजचा अध्याय 32 तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय श्री मार्तंड.